नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आताची काही महत्वपूर्ण ताज्या बातम्या, ताज्या अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तुम्ही जर राज्य कर्मचारी असाल तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या ताज्या बातम्या आपल्या सर्व राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आताच्या काही चालू महत्वपूर्ण घडामोडी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. आणि पहिली आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त 50 स्वच्छता कर्मचारी प्रमुख पाहुणे. मित्रांनो, यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्ली महानगरपालिकामधील 50 स्वच्छता कर्मचारी हे विशेष पाहुणे असणार आहेत. दुसरं आहे बेस्ट निवृत्त कर्मचाऱ्यांचे आंदोलन. बेस्टमधून निवृत्त झालेले तब्बल 4500 कर्मचाऱ्यांचे ग्रॅच्युइटी मिळत नसल्याने बेस्ट उपक्रमाच्या या जाचक निर्णयाच्या विरोधात आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. तिसरं आहे रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. मित्रांनो, आदिवासी विकास विभागाअंतर्गत मागील वर्षी रोजंदारी पद्धतीने कार्यरत असणारे तब्बल 4500 प्लस रोजंदारी कर्मचाऱ्यांना यंदाच्या शैक्षणिक वर्षामध्ये बाह्य स्त्रोताद्वारे आदेश दिल्याने काल दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून सदर कर्मचाऱ्यांचे उपोषण सुरू आहे. चौथी बातमी आहे दिवाळीपूर्वीच डीए वाढीची शक्यता. मित्रांनो, माहे जुलै 2025 ची डीए वाढ दिवाळीपूर्वीच लागू केली जाण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने डीए लाभ मिळत असून पुन्हा जुलै 2025 पासून 3% डीए वाढीची शक्यता असून एकूण डीए दर हे 58% इतका होईल. पाचवी न्यूज आहे निवृत्तीचे वय. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत बऱ्याच दिवसापासून होणाऱ्या मागणीला तुर्तास राज्य सरकारकडून हिरवा कंदील देण्यात आला नसल्याने सदर मागणीसाठी कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि शेवटची मागणी आहे, शेवटची बातमी आहे सहावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आंदोलन. मित्रांनो, ग्रामपंचायत कार्यालयात अंतर्गत कार्यरत शिपाई पदांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे किमान वेतन, पेन्शन लाभ, निवृत्तीनंतरची इतर लाभ अनुदेय करण्याच्या मागणीसाठी जिल्हा निहाय आंदोलन सुरू आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.